अमित शहांसोबत देवेंद्र फडणवीसांची बैठक पार पडलेली आहे. या बैठकीमध्ये अमित शहांनी देशातील नवीन तिन्ही कायद्यांचा आढावा घेतलाय. राज्यातील नवीन तिन्ही कायद्यांची अंमलबजावणी योग्य सुरू असल्याची माहिती या बैठकीदरम्यान Devendra Fadnavis यांनी शहांना दिलेली आहे. नवीन कायद्यासाठी कर्मचाऱ्यांना प्रशिक्षण दिलं जात असल्याचंही यावेळी फडणवीसांनी सांगितलेलं आहे.
Maharashtra मध्ये तिन्ही कायद्यांची अंमलबजावणी चांगल्या प्रकारे सुरू केलेली आहे. त्या संदर्भात विशेषतः फॉरेन्सिक इन्फ्रास्ट्रक्चर जे आहे हे आम्ही आता मोठ्या प्रमाणात तयार करतो आहोत. त्याच्यात सत्तावीस व्हॅन्स आमच्या आलेल्या आहेत. पुढच्या सहा महिन्यामध्ये हे कंप्लीट आमचं फॉरेन्सिक नेटवर्क तयार होईल आणि मग सात वर्षापेक्षा अधिक ज्याच्यामध्ये सजा आहे अशा प्रत्येक स्पॉटवर फॉरेन्सिक व्हॅन्स जाऊन आणि तिथेच सगळ्या प्रकारची साक्षीचं कलेक्शन हे करण्याची योजना आम्ही तयार केलेली आहे. पुढच्या सहा ते आठ महिन्यात हे काम देखील आम्ही पूर्ण करू, ज्यामुळे कोर्टातली गर्दी देखील कमी होईल आणि प्रत्येक वेळी पोलीस व्हॅन द्या, पोलीस एस्कॉर्ट द्या आणि जो काही त्या ठिकाणी आरोपी किंवा अपराधी आहे त्याला जेलमध्ये न्या, हे सगळं जेलमधनं कोर्टामध्ये न्या, अशा सगळ्या गोष्टी कमी करता येतील.